खूपच बोलायचं.
अखंड भारत देशात बैलगाडी शर्यतीचा देव म्हणून ज्याला ओळखलं जातं तो म्हणजे सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी मोठा लक्षा. हा प्रसिद्ध बैल ज्यानं 15 वर्ष या बैलगाडा शर्यतीच्या लाल मातीत आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. पण तोच महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदकेसरी मोठा लक्षा आज आपल्याला सोडून गेला. पण हा मोठा लक्षा नेमका आहे कोण, त्याने महाराष्ट्रात आपला दरारा कसा निर्माण केला, तसेच त्याच्या मृत्यूच्या वेळेस काय घडलं तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. भारतात असं कोणतं क्षेत्र नाही जिथं राजकारण नाही, तसेच महाराष्ट्रात असं कोणतं गाव नाही तिथं बैलगाडा शर्यतीचं नाव नाही. गुलाल हे विजयाचं प्रतीक मानलं जातं आणि हाच गुलाल सप्त हिंद केसरी मोठा लक्षाने अनेक वेळा आपल्या खांद्यावर डौलाने घेतला आणि आपल्या मालकाचं नाव भारतभर पोहोचवलं. हा लक्षा वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथील उत्तम चव्हाण यांच्या घरातील दावणीला लक्षासारखं रत्न 17 वर्षापूर्वी आलं. जेव्हा उत्तम भाऊंनी इस्लामपूरच्या बाजारातून या मोठ्या लक्षाला आपल्या दावणीला घरी आणलं तेव्हा हा फक्त 18 महिन्यांचा होता. त्यानंतर उत्तम भाऊंनी त्याला पोटच्या पोरावानी जपलं. उत्तम भाऊंचं आणि लक्षाचं बाप आणि मुलाचं एक असं वेगळंच नातं होतं. त्याला खायला काय लागतंय, त्याचे कुठे दुखतंय का हे भाऊंना न सांगता कळायचं आणि लक्षाला सुद्धा भाऊंची चाहूल लागताच तो हंबरडा फोडायचा. हा जेव्हा दावणीला आला तेव्हा कुणाला वाटलंही नव्हतं की हा लक्षा पुढे जाऊन महाराष्ट्राचा पहिला सुपरस्टार बनेल. याच लक्षाला लहानपणापासूनच बैलगाडा शर्यतीचे शिक्षण देऊन तो गावातील यात्रामध्ये शर्यतीमध्ये भाग घ्यायला लागला. याच मोठ्या लक्षाने काही काळातच बैलगाडा शर्यतीत आपला दबदबा निर्माण केला. पुढे या पठ्ठ्यानं 1-2 वर्ष नाही तब्बल 15 वर्ष शर्यतीचं मैदान गाजवलं. कोरेगाव, पुसेगाव, पेडगाव, वडकी अशा अनेक नामांकित मैदानावर त्याने आपला दरारा निर्माण केला. महाराष्ट्रात एक पण कोपरा नाही जिथं लक्षाने गुलाल उधळला नाही. आपल्या कारकिर्दीत 550 पेक्षा जास्त बिनजोड शर्यतीत जिंकल्या आणि 7 वेळा हिंदकेसरी किताब पटकावला. या लक्षाची एवढी हवा होती, लोक लांबून लांबून फक्त त्याला बघायला यायची. उत्तम भाऊंचा लक्ष आला असं कानावर पडलं रे पडलं, पब्लिक थेट बैलाच्या गाडीकडे पळायची. उत्तम भाऊ वाटेगावकर यांचा मोठा लक्ष आला असं स्टेटस अनेक जण ठेवत असत, इतकी त्याची लोकप्रियता होती. पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान तीनदा मारलं. अशा काही नामांकित मैदानं त्याने आपल्या आयुष्यात गाजवली होती. मैदानात त्याने आपल्या मालकाला एक बुलेट गाडी, 5 स्प्लेंडर गाड्या, करोडो रुपयांची रोख बक्षिसं ही जिंकून दिली. लोक अक्षरशः त्याच्या नावानं लाखोंच्या पैजा लावायची. पुढे पब्लिक त्याला किंग ऑफ बैलगाडा शर्यतीच्या नावाने हाक मारत होते. हाच मोठा लक्षा आपल्या दावणीला यावा म्हणून कित्येक श्रीमंत शेठ लोकांनी याला लाखो रुपयांमध्ये खरेदी करण्याचा प्रयत्न केला, पण उत्तम भाऊंनी त्याला आपल्या दावणीपासून कधीच दूर केलं नाही. बैलगाडा क्षेत्रातले मोठमोठे लोक जसं की राजू जवळेकर यांनी तर एकदा त्याला 75 लाखाला मागितला होता, पण उत्तम भाऊंनी मी याला पोटच्या परवानी जपला आहे, मी देऊ शकत नाही असं म्हणत त्यांना साफ नकार दिला होता. या मोठ्या लक्षाने त्याच्या शर्यत काळात महाराष्ट्रातील टॉपच्या पळणाऱ्या बैलासोबत पैरा केला आहे.
त्यापैकी उत्तम भाऊंच्याच दावणीला असणारा आदत सोन्या, गौतम भैया काकडे यांचा छोटा लक्षा, राजापूरचा सोन्या, शारदा पाटलांचा राजा, SK Patil यांचा शंभू यांच्याबरोबर लक्षाने बरीच मैदान मारली आहेत. पण त्यातल्या त्यात गौतम भैयाचा छोट्या लक्षाबरोबर त्याची विशेष जोडी जमली होती, इतकी की त्या दोघांच्या नावानं शर्यत क्षेत्रात मोबाईलच्या रिंगटोन सुद्धा तयार करण्यात आल्या होत्या. जेव्हा लक्षा म्हातारा झाला तेव्हा लोकांनी भाऊंना सांगितलं, भाऊ आता याला विकून टाका. पण उत्तम भाऊ कडाडले, माझा लक्षा मरेपर्यंत माझ्या दावणीला राहणार. आणि मंडळी, त्यांनी त्यांचा शब्द शेवटपर्यंत पाळला. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी लक्षाची मनोभावी सेवा केली. वयोमानानुसार लक्षाची तब्येत थोडी खालावली होती. त्याचं वय 22 वर्ष झालं होतं, त्यामुळे त्याची तब्येत साथ देत नव्हती. तो चाराही खात नव्हता. अनेक डॉक्टरांनी चारा खाण्यासाठी उपचारही केले, पण त्यांना काही यश आले नाही, कारण वयोमानानुसार शरीर साथ देत नव्हतं. शेवटी पोटात काहीच जात नसल्यानं तो अजून अशक्त झाला आणि शेवटी आपल्या मालकाच्या कुशीत डोळ्यातून अश्रू आणत या शर्यतीच्या राजाने अखेरचा श्वास घेतला. जेव्हा त्याचं निधन झालं ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रात पोहोचली. संपूर्ण वाटेगाव दुःखात गेलं. बैलगाडा शर्यतीच्या प्रेमींमधून अक्षरशः पाणी आलं. पण मंडळी, जेव्हा या लक्षाने अखेरचा निरोप दिला तेव्हा उत्तम भाऊंची अवस्था तर पाहवत नव्हती. त्यांचा एक काळजाचा तुकडा, एक मुलगा, एक आधारवड कोसळला होता. त्यांचं संपूर्ण घर जसं घरातलं माणूस जातं ना तसं हंबरडा फोडून रडत होतं. याच लक्षाने स्वतःचं नाव अखंड भारत देशात पळण्याच्या जोरावरती बैलगाडा शर्यतीत उंचावर नेऊन ठेवलं आणि तो सोडून गेला. बैलगाडा शर्यतीत सलग 11 वर्ष विजयी ठरलेल्या सप्तहिंद केसरी मोठा लक्षा हा बैल याला जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. ग्रामीण परंपरेतील अतुलनीय कामगिरीमुळे मोठा लक्षा बैलाने संपूर्ण सांगली जिल्ह्याचा आणि वाळवा तालुक्याचा मान वाढवला होता. पण मंडळी, भारतात असं कोणतं क्षेत्र नाही जिथं राजकारण नाही, तसेच महाराष्ट्रात असं कोणतं गाव नाही तिथं बैलगाडा शर्यतीचं नाव नाही. आणि म्हणूनच हा विषय सर्वसामान्य माणसांच्या काळजात 400 ते 500 वर्षापासून घर करून राहिला आहे. हा नाद जेवढा चांगला दिसतो ना तेवढा वाईटही आहे. हा खेळ म्हणजे नाण्याच्या दोन बाजू, कधी हार आहे तर कधी जीत आहे. जो हारतो त्याला कोणी विचारत नाही, पण जिंकणारा मात्र डोक्यावरच्या फेट्यातल्या तुऱ्यासारखा हिंदकेसरी म्हणून मिरवला जातो. तोच हिंदकेसरी लक्षात गेला, पण तो इतिहासात आपलं नाव कायमचं अमर करून गेला. जोपर्यंत महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत चालू राहतील तोपर्यंत उत्तम भाऊच्या या लक्षाचं नाव आदरानं घेतलं जाईल. यापुढे लाख येतील लाख जातील, पण मोठ्या लक्षासारखा वाघ शर्यत क्षेत्रात पुन्हा होणार नाही. तर तुम्हाला या हिंदकेसरी लक्षाची कोणती आठवण लक्षात आहे का, ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.